काव्यसंग्रह प्रकाशन व सत्कार समारंभ उत्साहात संपन्न. दिनांक 15 डिसेंबर 2024, पालवी हॉटेल, कुपवाड येथे श्री उदय चिंतामण कुलकर्णी, PSI Miraj यांचा सत्कार अनेक मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. त्यांना प्रमोशन मिळाल्याने हा सत्कार सोहळा आयोजित केला होता. त्याचवेळी सौ राजश्री उदय कुलकर्णी यांच्या वर्दीतला माणूस हा कविता संग्रह व सौ प्रमिला सतीशचंद्र चौगले यांचा माझ्या मनाची या हा कविता संग्रह व अशोक रास्ते यांचा फुलोरा कविता संग्रहाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी इचलकरंजीचे सामाजिक कार्यकर्ते श्री यासीन चौगले अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रपती पदक प्राप्त शाहीर बजरंग सर हे होते. तसेच प्राध्यापक चंद्रकांत पवार सर, पत्रकार चंद्रकांत गायकवाड, अर्जुन हजारे, आकाशवाणी वार्ताहर महेश भिसे, दत्तात्रय माळी, माणिक दरिबे, कवी जीवन बर्गे, बाळकृष्ण चव्हाण, मारुती माळी, सतीशचंद्र चौगले, सुनीता रास्ते, अभिनव रास्ते, सिनेस्टार सुभाष तुपे उपस्थित होते. प्रमुख उपस्थित म्हणून श्रीमती शकुंतला यशवंत माळी, सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षिका या लाभल्या होत्या. यावेळी विनोद शिंदे साहेब, PSI Miraj व गांधी पोलीस स्टेशनचे सहकारी उपस्थित होते. सूत्रसंचालन श्री बाळकृष्ण चव्हाण, सुनीता गोरवे मॅडम यांनी केलं. स्वागत अथर्व कुलकर्णी यांनी केले, तर आभार मारुती माळी यांनी मानले व कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.